घेताच नाव ज्याचे हो उन्नत हा माझा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
अभिमान विकासाचा, विश्वास भविष्याचा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
हे राज्य विकासाचे, व्यापार उद्यमाचे, प्रगतीचे पूल इथे, पायाभूत सुविधांचे.
नमस्कार, महाराष्ट्र माझ्याच्या बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. खाजगी सावकारांमुळे नरडाणा येथील युवकाचा मृत्यू झाल्याने आरोपींना अटक करावी म्हणून मान्य जिल्हाधिकारी यांना दिले निवेदन. मोहाडी येथील मोहाडी येथील कैलासवासी वालचंद बापूजी भटा शिंदे यांच्या एकतीसव्या पुण्यतिथीनिमित्त पंचवीस लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न निधी पिंपळादेवी मंदिरासाठी राजेंद्र शिंदे यांनी जीर्णोद्धारासाठी दिला निधी. खाजगी सावकारांनी दिलेल्या कर्जाच्या वसुलीच्या त्रासाला कंटाळून नरडाणा येथील कैलासवासी अनिल अर्जुन जाधव वय त्रेचाळीस, धंदा चप्पल दुकान, राहणार प्राथमिक आरोग्य केंद्राजवळ नरडाणा, तालुका सिंदखेडा, जिल्हा धुळे याने दिनांक सहा एक दोन हजार एकवीस रोजी सकाळी साडेसात वाजता खाजगी सावकारांच्या जाचास कंटाळून आत्महत्या केली. या सावकारांनी अत्याचार केल्यामुळे तडफशाहीने घर करून आत्महत्या केली. या सावकारांवरती गुन्हा दाखल झाला, परंतु एकालाही अद्यापपर्यंत अटक झाली नाही. म्हणून आज मान्य जिल्हाधिकारी यांना राष्ट्रीय चर्मकार महासंघ जिल्हा धुळे यांच्यातर्फे निवेदन देण्यात आले. यावेळी अध्यक्ष दिनेश महाले, अध्यक्ष रत्नाकर वसईकर, सचिव मनोज वाघ, रमेश बागुल, गणेश वाघ, दयाराम महाले आदी सर्व उपस्थित होते.
जुलमी सावकारांवर
कारवाई झालीच पाहिजे.
जुलमी सावकारांवर
कारवाई झालीच पाहिजे.
अन्यायाला वाचा अन्यायाला वाचा जुलमी सावकारांवर
फोडलीच पाहिजे. फोडलीच पाहिजे. कारवाई झालीच पाहिजे.
दोन हजार अकरा रो एकवीस रोजी नरडाणे येथील कैलासवासी अनिल अर्जुन जाधव हे चप्पलच्या दुकानावर काम करणारे एक छोटे कारागीर होते. त्यांनी मुलांच्या शिक्षणासाठी काही सा कौटुंबिक अडचणींमुळे काही सामाजिक लोकांकडून आणि इतर लोकांकडून कर्जरूपाने पैसे घेतलेले होते. परंतु हे खाजगी सावकारी करणारे लोक घेतलेल्या पैशांपेक्षा दुप्पट रक्कम मिळूनही त्यांनी जाधव यांना वेळोवेळी टॉर्चर केले आणि घरी येऊन धमक्या दिल्या. त्यांच्या या टॉर्चर करण्यामुळे आणि धमक्यांमुळे त्यांच्या जाचास, या जुलमी सावकारांच्या जाचास कंटाळून त्यांनी सकाळी साडेसात वाजता सहा एक दोन हजार एकवीस रोजी आत्महत्या केली. खरे पाहिलं तर ही आत्महत्या म्हणता येणार नाही. सावकारांनी त्यांना केलेला त्यांचा केलेला छळ हेच त्यांच्या हत्येचं कारण आहे आणि ह्या हत्यारांना योग्य ते शासन मिळावे अशी राष्ट्रीय चर्मकार महासंघातर्फे मी विनंती करतो. या पद्ध या या अन्यायाबद्दलचा F I R Nardane police स्टेशनला दाखल झालेला आहे, परंतु त्याला गेल्या वीस दिवसापासून एफ आय आर दाखल असूनही त्याच्यावर अजूनही कुठलीही कार्यवाही झालेली नाही. तरी ती कार्यवाही जर झाली नाही तर राष्ट्रीय चर्मकार महासंघ केवळ धुळे जिल्ह्यापुरता मर्यादित नसून संपूर्ण भारतभर ह्या अन्यायाबद्दल वाचा फोडायला तयार राहील आणि तसं होऊ नये म्हणून याबद्दल त्वरित जुलमी जुलमी सावकारांवर कार्यवाही व्हावी.
हा भाऊ,
गोले सा घोलप साहेबांनाही हे निवेदन दिलेलं आहे.
हो दोन मिनिटं आहे, मला हे आंदोलन काढतोय.
त्याचप्रमाणे
हो हो.
गृहमंत्र्यांशी बोलून याच्यावर कार्यवाही व्हावी अशी त्यांनी त्यांनाही वाटतं.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.